जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, महायुती सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
कमिशन खोर सरकारचं, कमिशन खोर सरकारचं.
जय भवानी, छत्रपती. या सरकारचा एकच मिशन, कमिशन खाऊ सरकारचा, भ्रष्टाचार करणाऱ्या महायुती सरकारचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा. अरे, सरकारचं करायचं काय? सरकार सरकारचं एकच मिशन, या सरकारचं एकच मिशन. अरे, मिंदे सरकारचं करायचं काय? सरकार करणाऱ्या सरकारचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय.
सचिन, सचिन,
भवानी.
तुम्ही सगळे कॅमेरा आडवे येऊ राहिले कॅमेरा.
नेत्यांना शिक्षा.
ओ काकी, ए यार, तू माग सरक, तू माग सरक, तू माग सरक.
तुम्ही तुम्ही
गुलाबी शर्ट माग सरका.
भ्रष्ट नेत्यांना शिक्षा, भ्रष्ट अधिकाऱ्यांना शिक्षा. जय जवान, जय भवानी, जय भवानी.
थांबा, मी सांगतो.
कमिशन खोर सरकारचा एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, महायुती भ्रष्ट सरकारचा. आरोप केला की महाविकास आघाडीचे लोक हे फक्त या विषयात राजकारण करत आहे. माझा त्यांना जाहीरपणे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण कुणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चौदा वर्षापासून तुम्ही गोडाऊनमध्ये डांबून ठेवला, राजकारण कुणी केलं? तुम्ही राजकारण केलं. तुम्ही छत्रपतींच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही जातीपातीच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही धर्माच्या नावाखाली राजकारण करता. ढवळे शेजारी बांधला पावळ्या आणि गुण नाही पण वाण आला, वाण नाही पण गुण आला. आता परत सगळे एकत्र झाले. जो पुतळा आज गोडाऊनमध्ये डांबून ठेवला आहे ते तो पुतळा राजेंद्र पिपाडांनी बनवलेला होता त्यांच्या काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून. आणि त्यावेळेला हे काँग्रेसमध्ये होते, आता हे भाजपमध्ये आलेले आहे. आता तुम्ही भाजपमध्ये आहात, तुमचे पिपाडा साहेब पण भाजपमध्ये आहे. तुम्ही ठरवा तो पुतळ्याचं काय करायचं ते, तो पुतळा मुक्त करा, तेव्हा तुम्हाला पुतळ्याच्या विषयी, छत्रपतींच्या विषयी बोलण्याचा अधिकार प्राप्त होईल. हा, एव्हा तेव्हा ना तुम्ही त्या पुतळ्याच्या विषयी बोलू नये, छत्रपतींच्या विषयी प्रेम दाखवू नये, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. राहिला विषय पंतप्रधानांनी ज्या पद्धतीने येऊन
मॉडेल पुतळा दाखवून त्या सहा फुटाच्या पुतळ्याला परवानगी घेतली गेली. प्रत्यक्षात त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा पुतळा हा त्या ठिकाणी बसवण्यात आला. त्यावेळेला प्रमाणबद्धतेविषयी त्या पुतळ्याच्या आधी मोठे प्रश्नचिन्ह आहे. आणि तो पुतळा कोसळल्यानंतर सरकारने सांगितलं की चाळीस पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहत होते आणि म्हणून तो पुतळा पडला. जर एवढे वारं वाहत होतं <coughs> तर कुठल्या झाडाची फांदी पडली नाही, कुठल्या नारळाच्या झाडाचं नारळ पडलं नाही, आणि मग पुतळाच का पडला? पुतळ्याचे जर आपण दृश्य पाहिले टीव्ही मध्ये, बातम्यांमध्ये, तर तो पुतळा पडल्यानंतर त्याचे अनेक तुकडे त्या ठिकाणी झाले. तो पुतळा ज्या प्लेट पासून बांधला गेला त्या प्लेट अत्यंत पत्र्याच्या जाडीच्या आहे, फक्त अत्यंत आतमधलं फॅब्रिकेशन प्रत्येक अँगल अँगल सुट्टा झालेला दिसतो. म्हणजे अत्यंत निकृष्ट पद्धतीचा पुतळा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा बसवला होता तो आठच महिन्यात महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला.
या पुतळा बसवताना या सरकारने याचा विचार करायला हवा होता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या सर्वांचे देव असलेले छत्रपती शिव शिवाजी महाराज यांचा पुतळा बस बसवताना आपण चांगला मूर्तिकार, चांगला शिल्पकार बघायला पाहिजे होता. म्हणजे महाराजांचा पुतळा बसवणे ही काही छोटी गोष्ट नव्हती, परंतु एका पंचवीस वर्षाच्या मुलाला पुतळा बसवायला दिला हेच मुळात हास्यास्पद वाटतं. त्यांच्याकडे काही अनुभव नाही, काही जुनं काही केलेलं नाही, अशा माणसाकडे त्या आपटेकडे पुतळा महाराजांचा बसवायलाच कसा दिला? म्हणजे दुर्लक्ष, सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि ज्या वेळेस हा महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला, कोसळला, त्यावेळेस सुरुवातीला एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि हे मंत्री जे मोठ्या मोठ्या पदावर बसले त्यांनी अतिशय बालिश आणि पोरकट वक्तव्य केले. केसरकरांचं वक्तव्य वेगळंच होतं, राणेंचं वक्तव्य वेगळंच होतं. अशा पद्धतीने त्यांचे ते पोरगळ वक्तव्य होते. ते एवढ्या मोठ्या पदावर असताना असे असं कसं बोलू शकतात, ही फार मोठी गोष्ट आहे. पण ज्या वेळेस उभा महाराष्ट्र पेटला, उभ्या महाराष्ट्राला दुःख झालं, आमच्या सारख्यांना अतिशय दुःख झालं, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की वातावरण महायुतीच्या विरोधात चाललेलं आहे, लोक पेटलेले आहेत. त्यावेळेस माफी मागण्याचे नाटक सुरू झाले. आम्ही या गोष्टीचा गोष्टीबद्दल जाहीर माफी मागतो. मुळातच खूप म्हणजे ही गोष्ट खूप दुःखास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे गड किल्ले एकविसव्या शतक शतकापासून अडीचशे वर्षापासून डौलाने उभे आहेत. आपला तो स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे. आजही महाराजांचे नाव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगात घेतले जाते. अशा महाराजांचा पुतळा या महायुती सरकारकडून कोसळला. त्यांनी अजिबात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. फक्त कुठलंही निकृष्ट काम करायचं आणि उद्घाटनाला हौशेने यायचं, ही त्यांचा एक छंद झालेला आहे. कुठल्याही कामामध्ये शंभर टक्के त्यांचं योगदान नसतं. महाराजांचा पुतळा पडणे, कोसळणे म्हणजे आपल्यासारख्यांच्या सामान्य लोकांना, या शिवप्रेमींना, या मावळ्यांना अतिशय अतिशय दुःखास्पद गोष्ट आहे. आपला स्वाभिमान, आपला अभिमान आपण गहाण टाकला की काय असं वाटायला लागलेलं आहे. तेव्हा या महायुती सरकारचा मी जाहीर निषेध करते. आज Rahata भागातील माझे सर्व सहकारी महाविकास आघाडीचे लोक आम्ही सर्व जाहीर निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि सांगायचं म्हणजे Rahata शहरातील छत्रपती शिवरायांचा चौदा वर्षापासून गोडाऊन मध्ये असलेल्या पुतळ्याबाबत महायुतीतील हे लोक काहीच बोलत नाही. महाराजांना चौदा वर्षापासून गोडाऊन मध्ये डांबून ठेवले आहे. तर माझं नरेंद्र मोदीने पंतप्रधानांना सांगणं आहे की तुम्ही एकदा राहत्यामध्ये येऊन महाराजांचा पुतळा मुक्त करावा व त्याला डौलाने जी जागा आहे तिथं तो स्थापन करावा.
मुख्यमंत्री शिंदे असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्वांनी आमच्या या गोष्टीची दखल घ्यावी व महाराजांचा Rahata शहरातील जो डांबून ठेवलेला पुतळा आहे त्याला बाहेर काढून त्याला बसवण्यात यावे, अशी सर्व राहतेकरांची, महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांची भावना आहे, विनंती आहे. परत एकदा या महायुती महायुती सरकारचा, या भ्रष्ट सरकारचा मी जाहीर निषेध करते व त्यांना आज आम्ही जोडे मारो आंदोलन करून त्यांचा निषेध केलेला आहे. या भ्रष्ट सरकारचा जाहीर निषेध करते व इथे जय शिवराय, जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
जय.
या भ्रष्ट सरकारचं करायचं काय?
पन्नास पन्नास खोके. या सरकारचं एकच मिशन, या सरकारचं एकच मिशन,
कमिशन, कमिशन, कमिशन.
या सरकारचं एकच मिशन, या सरकारचं एकच मिशन.